संत तुकोबारायांचा Palkhisohla आज इंदापूर तालुक्यातल्या सणसरमध्ये मुक्कामी आहे आणि माझ्यासोबत आहेत बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ प्रसादी दिंडीतील वारकरी हरिभक्तपरायण बद्रीनाथ महाराज उसे आहेत. आणि त्याचबरोबर मी खरं तर या गोष्टीसाठी या सगळ्या वारकऱ्यांशी बोलतोय, त्याला कारण असं की या दिंडीमध्ये ते शेतकऱ्यांचे पंचप्राण समजणारे शेतकरी संघटनेचे नेते दिवंगत खासदार शरद जोशींचा एक मूर्ती ते घेऊन फिरतायत. का तुम्ही शरद जोशींची मूर्ती घेऊन वारीमध्ये फिरतात?
शरद जोशी होते तोपर्यंत शरद जोशीचे विचार शेतकऱ्यापर्यंत पोहोचत होते. शरद जोशी 12 शरद जोशी होते तोपर्यंत शरद जोशीचे विचार शेतकऱ्यापर्यंत पोहोचत होते. शरद जोशी 12 डिसेंबर 15ला वारल्यानंतर शरद जोशीचे विचार थोडे बंद झाल्यासारखे झाले. त्याचे विचार कोणापर्यंत पोहोचून नाही राहिले. म्हणून हे फक्त शरद जोशीचे विचार पोहोचायकरता हा पहिला प्रयोग केला. आता याच्यानंतर शरद जोशीचे विचार थोडक्यात प्रत्येक ठिकाणी सांगणार आहे.
शरद जोशींची मूर्ती दिंडीत आहे, काय वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद होतोय, कारण त्यांनी जे कार्य केलंय हे शेतकऱ्याच्या हिताचं केलंय. शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याच्या बाऱ्यात कोणीच विचार करत नाही. शेतकरी कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करत आहे. म्हणून हे सर्व सामान्यपर्यंत शरद जोशींचे विचार पोहोचावे म्हणून ही मूर्ती माझ्या दिंडीमध्ये घेऊन पंढरीस पांडुरंगास चाललेलो आहे.
मला एक सांगा, शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्यांना उणे सबसिडी मिळते, म्हणजे 100 रुपये घातल्यानंतर 67 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. हा विचार शरद जोशींनी मांडला.
67 रुपये नाही.
हा विचार जो शरद जोशींनी मांडला त्याच्याबाबत तुम्ही कशी जनजागृती करताय?
त्याच्याबाबत जनजागृती करून म्हणजे सर्व जनता सुद्धा माहिती आहे ते, पण ते अजून ते विसरल्यासारखे झाले. लोक हे जे लोकप्रतिनिधी आहे या लोकप्रतिनिधीच्या भूलथापाला बळी पडून ते विसरल्यासारखे झाले. ती जनजागृती करायची आता पुन्हा डबल सुरुवातीपासून शरद जोशींची.
कशी करताय तुम्ही दिंडीमध्ये, कशी करताय?
नाही, दिंडी आहे आता सध्या नाही. आता दिंडी त्याच्यानंतर जी जी दिंडी राहील त्याच्यात तशी ते जे आमच्या संघटनेचे काही कार्यकर्ते घेऊन मी ते त्याची हे करणार आहे.
तुम्ही शेतकरी संघटनेत होता?
हो, शेतकरी संघटनेत 84 पासून होतो मी.
आता?
अजून बी शेतकरी संघटने शरद जोशी प्रणित जी संघटना आहे त्याच्यात मी काम करतो. धनवटच्या हां, त्याची जी संघटना आहे त्याची म्हणजे त्या संघटनेतच मी काम करतो.
आणि धनवटची.
तुम्ही बिल्ला 1998पासून मी बिल्ला लावणं बंद केलेलं आहे. त्याचं कारण मी आता इथं सांगत नाही, पण ते तेव्हा बिल्ला लावणं बंद केलं, पण मी अजून शरद जोशी सोडलं नाही, कारण ते विचार मला पटले नाही.
म्हणजे संघटनेचा बिल्ला तुम्ही सोडून देता, पण संघटनेचा विचार नाही सोडत.
विचार नाही संघटनेचा नाही, शरद जोशीचा विचार नाही.
शरद जोशींचा विचार.
हां, संघटनेचा म्हणलं का शरद जोशीचा विचार सोडत नाही. शरद जोशीनं जे सांगितलं आतापर्यंत जे सांगितलं ते सगळं खरं खरं होत गेलं. आता हे सरकार शरद जोशींना 1980 साली सांगितलं होतं ते आता करायला लागलं. म्हणजे नोकर भरती ते आता कमी आता बंद करण्यात आली, म्हणजे ते त्याचे परिणाम आता दिसायला लागले यायला. आणि या लोकांना शरद जोशींना 80 साली सांगितलं होतं ते जर केलं असतं या कोणत्याच शेतकऱ्याला कोणती पाळी आली नसते आत्महत्या करायची किंवा नोकराची मागा लागला नसतं कशासाठी. फक्त शेतकरी शरद जोशीनं फक्त हमी भाव मागितला, उत्पादन खर्चावर जो भाव निघतो. मला एक सांगा तुम्ही, कोणता माल तुमचा कंपनीचा हो, दुकानदाराचा हो, तो जो सांगेल त्याच भावात घेतला जातो आणि शेतकऱ्याचा माल शेतकरी सांगतो त्या भावात घेतला जातो का?
खरंय, खरंय.
हे शेतकऱ्याला पटवून दिलं, मग हे हीच शेतकऱ्याला पटवून दिलं म्हणून शेतकऱ्याला पटलं होतं.
हीच संकल्पना सांगितली होती.
पण शरद जोशी आल्यानंतर हे सगळे शेतकरीसुद्धा हे जायच्यासारखे झाले, विखुरल्यासारखे झाले. शेतकऱ्याला नेता राहिला नाही कोणी.
पण संघटना राजकारणाच्या वळचणीला गेल्यामुळं हे सगळं झालं.
हां, शेतकऱ्याला ही शेतकरी संघटनेच्या सगळ्या या सगळ्या राजकारणाच्या वळचणीला गेल्यामुळे ह्या परिणाम झाला त्याचा.
कुठलीही सामाजिक चळवळ राजकारणाच्या वळचणीला गेली की सगळी संपते ती.
संपत्ती म्हणजे संपलेल्या आहेत सगळ्या. म्हणजे त्याचे उदाहरण नावा सगळं सांगू का?
सांगा ना.
हे राजू शेट्टी बा कसे कसे झाले, सदाभाऊ खोत कसे झाले, पुन्हा रघुनाथ दादाची काय हालत आहे.
रघुनाथ दादा,
रघुनाथ दादा शरद जोशी सोबत होते, शरद जोशी जिवंत होते त्यावेळेस त्याचे काय वजन होतं, आज काय. तुम्हाला शंकर धोंडगेचं सांगतो उदाहरण, शंकर धोंडगेला काय किंमत आहे, वामनराव चटप तर ठिकाणावर आहे अजून, पण सर्व का सगळं ठिकाणावर आहे, पण तसं त्याच्या किमती थोड्या थोड्या कमी झाल्या, आता ते काहीच करून नाही राहिले ना,
वामनराव चटप, सरोज काशीकर, शेतकरी संघटनेला कुणीच गृहीत धरत नाही आता.
गृहीत धरत नाही. तुम्हाला सांगतो पुन्हा लक्ष्मण वडलेला काय किंमत होती, आता काय किंमत आहे. लक्ष्मण वडले सोडून गेले, पाशा पाटील भाजपमध्ये गेले तरी भाजपमध्ये किंमत नाही त्या माणसाला.
तुमचं पाशा पटेल.
आणि इकडे शरद जोशी सोबत होते त्यावेळेस काय किंमत होती. म्हणजे या लोकांमुळे ते असे गेल्यामुळे हे बाकीचे सर्वसामान्याला वाटतं की हे जर आता नेते हे बी तसेच होऊन जाते आणखी.
पण ह्या सगळ्या नेत्यांमुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं वाटत नाही का?
शेतकऱ्याचंच नुकसान झालं, पण ते शेतकऱ्याला कळून नाही राहिलं अजून. सांगितल्यानंतर समजतं, पण ऐन इलेक्शनच्या टायमात आला की ते बदलून जाते शेतकरी.
राजकारणाच्या वेळेस ते राजकारणाच्या वेळेस, निवडणुकीच्या वेळेस सगळं विसरून जातात.
सगळं विसरून जातात. त्या अगोदर सांगितलं की ते सगळं कबूल करतात, नाही हो याचा आपला कोणी विचारच करत नाही, आपण आपण एक व्हायला पाहिजे. पण इलेक्शन आलं की सगळे एक होऊन जाते. ती
खरं ह्यासाठी काय केलं पाहिजे?
यासाठी काय केलं, शेतकऱ्यांना विचार केला पाहिजे, आपल्याला काय करायचं, आपण कोणाच्या मागे राहायचं.
पण मग हे शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचवायचं?
हे आता हे असं तुम्हाला सांगितलं असंच पोहोचणार मी, पण जसं जसं माझ्याकडून पोहोचवलं जाईल तसं तसं पोहोचणार मी. असं म्हणजे साहेबांना जसा प्रयत्न केला, इतकं काही आपल्या ताकद नाही ते साहेबा इतकं प्रयत्न करायची. साहेबांना स्वतः ती सगळ्या संसाराचा सत्यानाश केला, तसं आपल्या हा अंगारमाळाच आहे, पण स्वतःच्या संसाराची राखरांगोळी केली.
राखरांगोळी, अंगारमाळा म्हणतात त्यांची, राखरांगोळी केली.
बायको गेली, बायकोच्या मूर्तीला नाही आले. मुलीचं एका मुलीचं लग्न झालं, त्या लग्नाला नव्हते साहेब, त्या कंपनीवाल्याने केलं ते लग्न. आता हे दुसऱ्या मुलीचं लग्न केलं ते ते होते, पण म्हणजे इतका ते त्याग केला शेतकऱ्याकरता. आणि शेवटी मेले तरी ती जी जमीन ठेवली शिल्लक ती शेतकरी संघटनेकरता ठेवली, त्या शेतकरी संघटने जमीनकरता सुद्धा वाद सुरू आहे.
किती अवघड गोष्टी असतात या. परंतु आत्ताच्या मितीला शरद जोशींनी दिलेला विचार शेतकऱ्यांसाठी महत्वाचा आहे.
महत्वाचं आहे.
पण तो पेरणार कोण हा प्रश्न नाही का पडत?
पडतो तो प्रश्नच पडू राहिला मी म्हणून मुकाट्या
कारण आताचे नेते शेतकरी संघटनांचे पेरू शकत नाही, ते पार एकदम राजकारणाच्या आहारी गेलेले आहेत.
नाही नाही, हां, राजकारणाच्या आधी गेले ना सर्व. आणि जे आम्ही शरद जोशी प्रणित म्हणतो ते पण मला वाटत होते, पण ते त्या मिटिंगपासून मला नाही वाटून राहिले ते.
पुढं काम करतील म्हणून
म्हणजे कोणी शरद जोशींचा विचार आहे असं सांगतायत ते पण फक्त दुकानं चालू
हां, दुकानात चालून राहील.
सामान्य शेतकऱ्यांचा विचार होणार आहे का नाही हो?
सामान्य शेतकऱ्याला स्वतः विचार करावा लागणार आपल्याला काय करायचं काय नाही करायचं, तरच विचार होईल, नाही तर ते नेत्याच्या पाठीमागं लागून सामान्य शेतकऱ्याचं भलं होणार नाही.
पण मला अजून एक म्हणायचं आहे की महात्मा फुलेंनी पण गुलामगिरीचा असूल पुस्तक लिहिलं, त्यावेळेसही शेतकऱ्यांची हीच अवस्था होती.
फक्त एक हो,
आज 300-350 वर्षानंतरही तीच अवस्था आहे. मग नक्की ह्यात फक्त सरकार चुकतंय का शेतकरी पण चुकतंय?
सरकार चुकतं, शेतकरी चुकतो. शेतकऱ्याला शरद जोशीनं शेतकरी संघटना स्थापन करताना जे शेतकरी संघटना विचार आणि कार्यपद्धती हे पुस्तक लिहिलेलं आहे, ते पुस्तक जर वाचलं तर त्याच्यात तुम्हाला समजन की शरद जोशीनं किती वर्ष पुढचा अभ्यास सांगितला की शेतकऱ्याला कसं कसं फसवते ते राजकारणी लोक. इतका अभ्यास सांगेले की तुम्हाला ते पुस्तक वाचल्यानंतर काहीच काही करत काम नाही. शरद जोशीचे विचार ऐकायचं बी काम नाही.
आता काही शेतकरी संघटना म्हणतात की सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे.
सरकारचं धोरण आहेच ना, आम्ही म्हणतो शेतकऱ्याचं धोरण आहेच, पण त्याला जबाबदार शेतकरी पण आहे ना. मग स्वतःचं मत आहे, हां, स्वतः उभा राहत नाही.
उभा राहत नाही स्वतः,
मला काय म्हणायचं,
किंवा शेतकरी संघटना जर लढत असेल तर त्याच्या पाठीमागे,
तरी त्याच्या पाठीमागे उभे राहत नाही. त्याचं माझा स्वतःचा अनुभव ते कसं, हां, त्याच्यामुळे शेतकरी संघटना राहत नाही.
मग त्याच्यामुळे शेतकरी संघटना राजकारणात आली.
त्याच्यामुळे हे तुम्हाला आपली चर्चा झाल्यानंतर मी तुम्हाला माझा विषय सांगतो थोडक्यात. पण हे तुम्ही जे म्हणता की शेतकरी मागं राहत नाही, हेच खरं कारण आहे. शेतकऱ्याला समजून राहिला अजून की आपण कोणाच्या पाठीमागं राहायचं.
पण असं पण असेल ना की एखादा आश्वासक चेहरा नाही म्हणून शेतकरी मागे उभा राहत नाही.
आश्वासक चेहरा नाही हे तर आहेच, पण जे आश्वासक आहे त्याच्यात सुद्धा मागं राहत नाही. फक्त नुसतं म्हणते तुम्ही करा काहीतरी. अजून बी शेतकऱ्याला वाटतं की शेतकरी संघटनेनं काही केलं तर काही होतंय, पण मग तुम्ही मागं राहायला पाहिजेत ना. फक्त त्याला वाटतं की तुम्ही आंदोलन करा, तुम्ही सगळे करा आणि मग आम्हाला भेटलं तर आम्हाला अगोदर भेटू द्या आणि मग तुम्ही मागं राहा. अशी परिस्थिती शेतकऱ्याची की कोणताही जर नफा होत असेल, फायदा होत असेल तर आम्हाला भेटू द्या अगोदर, तुम्ही मागा, तुमचं कसं बी होईल तुम्हाला भेटन. काही आम्हाला बंद झालं एखादी योजना, पण ती जर तुम्ही आपण लढ्यामुळे जर झाली असेल तर तुम्ही मागं राहिले म्हणजे तुम्ही तुमचं तुम्हाला देते ते, आम्ही जर मागं राहिलो तर आम्हाला देणार नाही, असं डायरेक्ट म्हणतात लोक.
म्हणजे एक ते सामान्यपणे जसं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत पण दुसऱ्याच्या घरात,
हां, पण दुसऱ्याच्या घरात, स्वतःच्या घरात नाही. तर तुम्ही जे म्हणता छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, पण ते दुसऱ्याच्या घरात, स्वतःच्या घरात नाही आलं पाहिजे. तसं शेतकरी संघटनेनंच करा, आम्ही काहीच नाही करू, फक्त आम्हाला मिळून द्या, असं लाभ फक्त आम्हाला पाहिजे.
लाभ फक्त आम्हाला पाहिजे. पण असं करण्यामुळं शेतकऱ्यांचं पण नुकसान होतंय, संघटनांचं पण नुकसान होतंय.
संघटनेचं नुकसान सगळ्या सगळ्या त्याच्यामुळे संघटना फुटलेल्या नाही.
संघटना तर सगळ्या फुटल्या, देशोधडीला लागल्या सगळ्या.
हां, सगळ्या संघटना देशावर लागल्या आणि त्याच्यामुळे कोणी त्याचं लक्ष घालून राहिलं ना.
मग अशा सगळ्या वावटळीत तुमची उदबत्ती कशी चालायची?
शरद जोशीनं जशी उदबत्ती चालवली, मी आहे आता मग काय अशी जास्त दिवस राहिले, मी आता आज 65 वर्ष चालू आहे माझ्याला, आता मी आणखीन 10-15 वर्ष लागणार आहे. मी आहे तोपर्यंत मग जो लोक चालते हातपाय तो लोक मी ते हे घेऊन मिरवणार आहे. आणि आता सध्या मग अशी अशी आहे पद्धत, पण जर मला जर सहकार्य झालं तर मी त्याच्यात थोडी सुधारणा करून नाही करणार आहे. लाऊडस्पीकर लावून म्हणजे मग ते विचार जास्त सांगायचं काम पडणार नाही काही.
खरं तर एक आवाज असतो लोकशाहीचा, एक आवाज असतो स्वयंस्फूर्तीचा, आतला आवाज असतो तो प्रत्येकाच्या मनाचा. वारी जगायला शिकवते, वारी भक्ती शिकवते, वारी श्रद्धा शिकवते आणि वारी जगण्याचं मर्म देखील शिकवते. जगण्याचं मर्म शिकवणाऱ्या अनेक लोकांपैकी संत महापुरुषांना तर प्रत्येकजण आज आदरणीय मानतोच, परंतु शरद जोशींना अजूनही शेतकरी संघटना किती जरी फुटल्या तरी शेतकरी संघटनामध्ये त्या चळवळीमध्ये काम करणारा प्रत्येक माणूस मानतो. शरद जोशींच्या जाण्यानंतरही त्यांचा विचार संपू नये यासाठी चाललेली ही धडपड वारीतही दिसून येते आणि हेच वैशिष्ट्य आहे वारीचं की वारी सगळ्यांना सामावून घेते. अशा वेळेस जसं राज्य सरकारमधील प्रत्येक मंत्री आपापल्या खात्याचे विचार जनतेपर्यंत नेण्यासाठी सध्या वेगवेगळ्या रथांचा वापर करत आहेत, तसंच शेतकऱ्यांचा पंचप्राण पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये रुजावा म्हणून शरद जोशींची मूर्ती घेऊन हे बाबा सध्या वारीमध्ये फिरतायत आणि त्यांची वारी आहे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ प्रसादिक दिंडी. रथाच्या
पाठीमागे 371.
371 नंबरची दिंडी आहे की ज्या दिंडीमध्ये सध्या शरद जोशींचा बोलबाला तुम्हाला पाहायला मिळेल. एक वेगळं वैचारिक अधिष्ठान या दिंडीनं या निमित्तानं करून दाखवलेलं आहे. ही दिंडी आपल्याला भेटली इंदापूर तालुक्यातल्या सणसरमध्ये.